अध्याय 1, श्लोक 10. मागील श्लोक 9 मध्ये आपण पाहिले की दुर्योधन आपल्या सैन्याबद्दल बोलतो. आता Shlok10 मध्ये गीता एक गुप्त सत्य सांगते. चला श्लोक 10चा शब्दशः अर्थ पाहू. अपर्याप्तम तदस्माकं बलम भीष्माभिरक्षितम पर्याप्तम त्विदमे तेषां बलम भीमाभिरक्षितम. याचा अर्थ असा की दुर्योधन म्हणतो, आमचा सैन्य जे महान भीष्मांच्या रक्षणाखाली आहे ते अपरिमित आहे, तरीही पांडवांच्या सैन्य संख्येने कमी असूनही भीम यांच्या रक्षणाखाली असून पुरेसा आणि समर्थ आहे. ही वाक्य फक्त दोन सैन्यांच्या युद्धाच्या तयारीबद्दल नाहीत. ती आपल्याला सांगतात की योद्ध्यांची संख्या महत्त्वाची नसते, तर त्यांची गुणवत्ता हाच विजयाचा आधार असतो. हे युद्ध म्हणजे अहंकार आणि आत्मा यांच्यातील अंतर्गत संघर्षाचं प्रतीक आहे. एका बाजूला उभे आहेत भीष्म, कौरव सैन्याचे सेनापती, जे अहंकार चेतनेच्या प्रतिनिधित्व करतात. हा भ्रम आत्म्याला शरीर व भौतिक पदार्थाशी बांधतो. अहंकार शक्तिशाली आहे. तो सतत आपलं लक्ष बाहेर इंद्रियाकडे खेचतो, आपल्याला अखंड इच्छामध्ये गुंतवतो. आणि तरीही ही इच्छा सेना अपरिमित दिसत असली तरी ती दुर्बल आहे, कारण ती केवळ मायेवर आधारलेली आहे. दुसऱ्या बाजूला आहे भीम, आत्म्याने मार्गदर्शित प्राणशक्तीचा प्रतीक. संख्या कमी असली तरी आत्म्याच्या या सेना सत्य व शाश्वत तत्वाशी जोडलेल्या आहेत. त्यांच्यात भ्रमाचा नाश करण्याची आणि मुक्ती देण्याची शक्ती आहे. आपण मानव हे दैवी शक्तीच्या प्रकाशापासून बनलो आहोत. आपण प्रत्यक्षात देवाच्या प्रतिबिंबाशिवाय काहीच नाही. पण दुर्दैवाने आपण स्वतःला फक्त एक शरीर समजतो. उदाहरणार्थ, कल्पना करा एका तरुण राजकुमाराची, ज्याचं अपहरण करून त्याला झोपडपट्टीत वाढवलं. काळ जसजसा गेला तो स्वतःला गरीब, दुःखी व असहाय्य समजू लागला. पण जेव्हा त्याला पुन्हा राजवाड्यात आणलं तेव्हा त्याला आपली खरी ओळख आठवली. तो कधीच गरीब नव्हता, फक्त तात्पुरत्या परिस्थितीने तो भ्रमित झाला होता. याचप्रमाणे आपण आत्मे आपलं दिव्य स्वरूप विसरतो आणि शरीर व त्याच्या दुःखांशी आपली ओळख जोडतो. पण ही ओळख खरी नाही, ती फक्त कल्पना आहे. आत्मा सदा शुद्ध आणि निर्मळ आहे. अहंकार चेतना नसली तर इच्छांची व आसक्तींची सेना विसरलेल्या स्वप्नासारखी नाहीशी होते. संत व ज्ञानी या सत्यात जगतात. ते जाणतात की शरीर हे फक्त तात्पुरते वस्त्र आहे, तर आत्मा शाश्वत आहे. आता प्रश्न आहे, आपण आपली खरी ओळख विसरलो आहोत, तर त्यावर उपाय काय? उत्तर आहे ध्यान. ध्यानच तो मार्ग आहे जो आपल्याला या विस्मरणातून मुक्त करतो. झोप आपल्याला क्षणिक आराम देते, शरीर चेतनेपासून दूर नेते, पण ध्यान हेच खरं औषध आहे जे आपल्याला कायमचं या भ्रमापासून वर नेऊन मुक्ती प्रदान करतं.
दुर्योधनाला सर्वाधिक भीती तेव्हा वाटते जेव्हा साधक ध्यानाद्वारे आंतरिक शिस्त जागृत करतो. भीम आत्म्याने मार्गदर्शित प्राणशक्ती आध्यात्मिक सैन्याचा सेनापती बनतो. प्राणायामासारख्या साधनांनी श्वास शांत होतो, प्राणशक्ती अंतर्मुख होते आणि इंद्रियांचं आक्रमण थांबतं. जेव्हा असं होतं, अहंकार आपली शक्ती गमावतो. आत्मा पुन्हा नियंत्रण घेतो व अनुभवतो, मी कधीही हे मर्यादित शरीर नव्हतो. मी सनातन आत्मा आहे, सदैव मुक्त, सदैव आनंदमय. प्राणायामामुळे शरीराला थेट ब्रह्मांडीय ऊर्जा मिळते, इंद्रियं शांत होतात आणि लक्ष आपोआप दैवीकडे केंद्रित होते. भीमबरोबरच इतर दिव्य योद्धे एकाग्रता, शांतता, अंतर्ज्ञान आणि अंतःप्रेरणा या युद्धात सामील होतात आणि खोट्या अहंकाराच्या राजवटीचा अंत करतात. योगी जसजसा प्रगत होतो, आत्मा समाधीच्या अवस्थेत प्रवेश करतो, जी ईश्वराशी एकत्वाची स्थिती आहे. सविकल्प समाधीमध्ये आत्मा सृष्टीच्या पलीकडच्या आत्मिक स्वरूप अनुभवतो. निर्विकल्प समाधी ही सर्वोच्च अवस्था आहे, जिथे आत्मा आणि परमात्मा एकच अनुभवले जातात. योगी संपूर्ण सृष्टीला त्याच एका दिव्य सागराच्या तरंगांप्रमाणे पाहतो. आता निष्कर्ष म्हणजे या श्लोकात एक महान सत्य प्रकट होतं. अहंकाराच्या इच्छांची सेना जरी अंतहीन वाटली तरी जेव्हा आत्मा जागृत होतो आणि सत्याशी एकरूप होतो, तेव्हा अगदी थोडीशी आध्यात्मिक शक्ती देखील भ्रमावर विजय मिळवण्यासाठी पुरेशी ठरते. मार्ग आहे ध्यान, श्वास व प्राणशक्तीचे शिस्तबद्ध नियंत्रण आणि ईश्वर भक्ती. या जागृतीतून आपण अनुभवतो, मी कधीच मर्यादित प्राणी नव्हतो जो संघर्ष करत होता. मी सदैव होतो, मी सदैव आहे आणि मी कायमस्वरूपी असणार एक सनातन आत्मा. धन्यवाद.